ही किल्ल्यावरचा एक एक दगड देतोय शिवबाची साक्ष. अजूनही किल्ल्यावरचा एक एक दगड देतोय शिवबाची साक्ष. सांगते इतिहास माझ्या शिवबाचा, श्रोते हो व्हा जरासे दक्ष. सांगते इतिहास माझ्या शिवबाचा, श्रोते हो व्हा जरासे दक्ष. लढा दिला मुघलांशी भगवा निशान फडकवलं. लढा दिला मुघलांशी भगवा निशान फडकवलं. प्रत्येक किल्ल्यावर नवा पराक्रम त्यांनी स्वराज्य घडवलं. प्रत्येक किल्ल्यावर नवा पराक्रम त्यांनी स्वराज्य घडवलं. अफजल खानाला पुरून उरला, औरंगजेबाच्या स्वप्नी उतरला. अफजल खानाला पुरून उरला, औरंगजेबाच्या स्वप्नी उतरला. खेळून गनिमी कावा त्यानं इतिहास घडवला. खेळून गनिमी कावा त्यानं इतिहास घडवला. मंडळी, याच महाराष्ट्रातल्या मातीत जन्माला आलेल्या, तुमच्या आमच्यासारखी साधी जीवनसरणी असणाऱ्या, पण समाजाचं देणं ओळखून लवकर जाणतपण येणाऱ्या एका वीर पुरुषाचा इतिहास सांगण्यासाठी, त्या जाणत्या राजाचं कौतुक सांगण्यासाठी मी कुमारी सृष्टी एकनाथ जाधव आपणासमोर उभी आहे. विषय मांडते छत्रपती शिवाजी महाराज. मित्र हो, प्रस्तुत विषयाच्या जाणीवेला स्पर्श करत असताना एक नजर आजच्या परिस्थितीवरही टाकणं आवश्यक आहे. अहो, छत्रपती शिवरायांनी अनेक जुलमी पातशायांचा पराभव करून, त्यांचा बंदोबस्त करून दैदिप्यमान असा इतिहास घडवला आणि आमच्या या पठ्ठ्यांनी तो दोन्ही हातांनी दडवला आणि बिघडवला सुद्धा. महाराजांनी स्वराज्य घडवण्यासाठी एक एक किल्ले जिंकले आणि आम्ही मात्र त्या किल्ल्यांवर पिकनिक स्पॉट आणि हनीमून स्पॉट काढले. थंड हवेची ठिकाणं म्हणून राजरोस त्यांचा वापर होतोय. किल्ल्यांवरच्या वीर हुतात्म्यांचा आत्मा मात्र अजूनही तडफडतोय. बालपणीत स्वराज्याची शपथ घेतली, आट्यापाट्या विटी दांडू यांची साथ केव्हा सोडून दिली. आई जिजाऊंच्या भक्कम मार्गदर्शनाखाली तुम्ही स्वराज्याचं पहिलं पाऊल टाकलं ना, तेव्हाच तेव्हाच मुघलांना त्यांचं सारं जगच हलल्यासारखं वाटलं. पण त्यावेळची परिस्थिती फार बिकट होती. डोंगर कपाऱ्यातली तुमची माणसं दगडा धोंड्यांशी खेळत होती. आपल्याच मुलखात मुघलांसमोर रोजच मरण जगत होती. शहाजीराजे सरदारकी पाहत भगवं निशान शोधत होते. लुटली होती इथली संपत्ती सारी, महाराष्ट्राचे ओरबाडे निघत होते. रोजचा सूर्य उगवत होता, नवीन संकट आणत होता. पुणे सुपे परगणा मात्र स्वराज्यासाठी तडफडत होता.
पण शिवनेरीला आनंद झाला, शिवनेरीला आनंद झाला, शिवबा जन्माला आला. स्वराज्याची आस मनी बाळगणाऱ्या आई जिजाऊंना हर्ष झाला. डोंगर कपारीतले तुमचे मावळे तुम्ही एक एक करत शोधून काढले. करपून गेलेल्या त्यांच्या मनाला स्वराज्याचं स्वप्न दाखवलं. अहो, स्वराज्य म्हणताच छाती त्यांची अभिमानानं फुलत होती. स्वराज्याचं तोरणदारी अंगणी यशाची गुढी डुलत होती. तानाजी, जीवा, बाजी, शिवा तुमच्या प्रेरणेतून घडले. तानाजी, जीवा, बाजी, शिवा तुमच्या प्रेरणेतून घडले. लाखांचा पोशिंदा जगवण्यासाठी मरण त्यांनी भोगले. लाखांचा पोशिंदा जगवण्यासाठी मरण त्यांनी भोगले. आई भवानी प्रसन्न झाली, तलवार तुमच्या हाती दिली आणि अफजल खानाचा कोतळा काढून तुम्ही स्वराज्याची पोचपावती दिली. पाणी प्रश्न असू द्या अथवा शेतीमधील सुधारणा, सारं काही चुटकीसरशी सोडवलं. किल्ले जिंकले, स्वराज्य घडवलं आणि मुघलांना रडवलं. शाहिस्ते खानाला पुण्यातून पळवलं, अफजल खानाला यमसदनाला पाठवलं, आया बायांची अब्रू राखली. मित्र हो, रांझाच्या पाटलाची एक गोष्ट प्रसिद्ध आहे. गावच्या वतनदार पाटलानं एका गरीब शेतकऱ्याच्या पोरीला दिवसा ढवळ्या सगळ्यांसमोर उचलून नेली आणि तिची अब्रू लुटली. माती झालेल्या जगण्यापेक्षा मरण बरं म्हणून बिचाऱ्या पोरीनं जीव दिला. सारा गाव हळहळला, पण मुकाच राहिला. महाराजांच्या कानी ही गोष्ट गेली. पाटलाच्या मुसक्या बांधून त्याला पुण्याला आणलं गेलं. त्याचे हातपाय तोडून चौरंग बनवण्याची शिक्षा सुनावली आणि हो, नुसती सुनावली नाही तर ती अंमलात देखील आणली गेली. साऱ्या मावळ खोऱ्यात आश्चर्य पसरलं. अहो, रयतेच्या एका गरीब पोरीची अब्रू लुटली म्हणून वतनदार पाटलाला केलेली शिक्षा पाहून रयत शिवाजीवर फिदा झाली. आणि रयतेच्या अब्रू रक्षणाचं काम जर शिवाजी करत असेल ना, तर त्याच्यासाठी मरायला सुद्धा तयार झाली. हाच विश्वास महाराजांनी इथल्या प्रत्येक मनामनात आणि सह्याद्रीच्या कणाकणात निर्माण केला होता. अहो, मुसलमान शत्रूची तरणी ताठी देखणी सून पाहून आपल्या आईची आठवण व्हावी आणि आमची आईही सुंदर असती तर आम्हीही असे झालो असतो असे उद्गार निघावेत, यासाठी चारित्र्य संपन्नता आणि सौंदर्यासंबंधीचा निरोगी दृष्टिकोन असावा लागतो. तो होता फक्त आणि फक्त माझ्या राजाजवळ. अमेरिकेतील बोस्टन विद्यापीठात शिवाजी the management गुरु हा 100 मार्काचा पेपर घेतला जातो. पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात आदर्श राजा असा असावा हा शिवछत्रपतींचा धडा शिकवला जातो. अहो, कोण म्हणतं आपला राजा मुस्लिमांचा विरोधक होता?
Shivaji राजे जर खरंच मुस्लिमांचे विरोधक असते ना, तर महाराजांच्या तोफखान्याचा प्रमुख कोण होता? इब्राहिम खान. महाराजांच्या आरमाराचा प्रमुख कोण होता? दौलत खान. महाराजांच्या घोडदळाचा प्रमुख कोण होता? सिद्धी हिलाल. महाराजांचा पहिला सरसेनापती नूर खान. महाराजांबरोबर आग्र्याला गेलेला मदारी मेहतर. महाराजांचा एकमेव वकील काझी हैदर. महाराजांचं एकमेव चित्र ज्याच्याकडे उपलब्ध आहे तो मीर मुहम्मद. आणि अफजल खानाचा वध करण्यासाठी बागनक्या पाठवून देणारा रुस्तुमे जमाल, आणि तोही एक मुसलमान होता. 31 अंगरक्षक होते महाराजांचे, त्यापैकी 10 होते मुसलमान. महाराजांनी एकही मस्जिद पाडली नाही, एकही कुराण जाळलं नाही, याचा गांभीर्यानं विचार या देशात झाला पाहिजे. आणि हा इतिहास जेव्हा लोकांसमोर येईल ना, तेव्हा या देशातली सामाजिक दुरी नक्कीच नाहीशी होईल. शेवटी जाता जाता एवढंच सांगेन, घेऊन हाती तलवार होऊ घोड्यावरती स्वार, शिवछत्रपतींच्या विचारांचा चला करूया पुरस्कार. अभिमान, मान, समता, बंधुता, स्वावलंबन राजे तुम्हीच आम्हाला शिकवलं आणि तुमच्या कार्यकर्तृत्वानं तुम्हाला इतिहासानं जाणता राजा बनवलं. तुमच्या कार्यकर्तृत्वानं इतिहासानं तुम्हाला जाणता राजा बनवलं, जाणता राजा बनवलं. धन्यवाद.